आपली मुलं मुली नेहमी खेळतात, खेळता खेळता पडतात, कधी पाय घसरून पडतात आणि कधी पायऱ्यावरून चढताना उतरताना खाली पडतात. त्यावेळी जर डोक्याला मार लागलेला असेल तर मात्र पालकांसाठी काळजीची गोष्ट असते. आता अशा वेळी जर डोक्याला मार लागला असेल तर मेंदूला मार लागले असण्याची किंवा डोक्याच्या आतमध्ये, कवटीच्या आतमध्ये रक्तस्राव झाला असण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर मग मेंदूला मार लागलाय का किंवा मेंदूच्या आत काही कवटीच्या आत काही गंभीर इजा झाली आहे का, हे पडताळून पाहण्यासाठी काही महत्त्वाची लक्षणं आहेत. जर बाळाच्या, मुला-मुलींच्या डोक्याला मार लागलेला आहे आणि जर त्याला ब्रेन इंजुरी झाली असेल किंवा कवटीच्या आतमध्ये रक्तस्राव झाला असेल तर ही काही लक्षणं आहेत जी येतात. बाळ बेशुद्ध पडू शकते, झटका येऊ शकतो, म्हणजेच डोळे पांढरे होतात, डोळे वरच्या बाजूने वळतात आणि हातपाय वाकडे होतात, तोंडातून फेस येतो, याला झटका आला असं आपण म्हणतो. त्यानंतर तिसरं लक्षण आहे की कानातून, नाकातून किंवा थुंकी वाटे घशातून रक्त येतं. चौथं लक्षण आहे की डोळ्याभोवती रक्ताचे डाग येतात, म्हणजेच डोळ्याभोवती लालसर किंवा काळसर चट्टे येतात. त्याचप्रमाणे अल्टर्ड सेन्सोरियम म्हणजेच अतिशय जास्त चिडचिड करू लागतात किंवा खूप जास्त पेंगायला लागतात, ड्राउझी होतात किंवा बेशुद्ध पडतात. तर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना उलटी होते. जर यापैकी काही लक्षण आलं असेल डोक्याला मार लागल्यानंतर तर समजून घ्या की कदाचित कवटीच्या आतमध्ये ब्रेनला काही इंजुरी झालेली असण्याची शक्यता आहे आणि ताबडतोब त्यांना डॉक्टरांकडे न्या. धन्यवाद.